मित्रांनो, मेष राशीचे 15 ते 30 सप्टेंबर दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. या घटना नक्की घडतील. जाता जाता हा महिना सगळं काही तुम्हाला देऊन जाणार आहे. मित्रांनो, मेष राशीसाठी 15 ते 30 सप्टेंबर या काळात अत्यंत महत्त्वपूर्ण घडामोडी घडणार आहेत. हा काळ तुमच्या जीवनातील काही नवे मार्ग उघडणारा, काही जुने प्रश्न मिटवणारा आणि काही नव्या संधी देणारा असेल. या काळात तुमच्यासाठी नोकरी, व्यवसाय, आर्थिक स्थिती, कौटुंबिक जीवन आणि वैयक्तिक नाती या सर्व क्षेत्रात वेगवेगळ्या घटना तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. सुरुवातीला नोकरी व करिअरच्या दृष्टीने पाहिले तर या पंधरवाड्यात तुमच्या कामगिरीची दखल वरिष्ठ मंडळी घेतील. मेहनत, सातत्य आणि आत्मविश्वासामुळे तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. ज्यांना बदली किंवा नवीन नोकरी हवी आहे त्यांच्यासाठी चांगली बातमी येण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना नवीन डील्स, नवे कॉन्ट्रॅक्ट्स किंवा आधीपासून प्रलंबित असलेल्या व्यवहारात यश मिळेल. आर्थिक दृष्टीने बघितले तर काही मोठा खर्च होईल, पण त्यासोबतच अनपेक्षित पैसा हातात येण्याची शक्यता दिसते. त्यामुळे खर्च व उत्पन्न याचा समतोल साधणं तुमच्यासाठी आवश्यक असणार आहे. कौटुंबिक जीवनात काही गैरसमज, मतभेद निर्माण होऊ शकतात, मात्र संयम व शांततेने तुम्ही ते दूर करू शकतात. घरात एखादा शुभ कार्याचं नियोजन होईल, निर्णय होईल किंवा नातेवाईकांशी पुन्हा एकदा जवळीक वाढणार आहे. विवाहित लोकांना जोडीदाराच्या सहकार्यामुळे हुरूप येईल. प्रेमसंबंधात असलेल्यांना या काळात जरा जपून वागावे लागेल, कारण छोट्या छोट्या गोष्टींवरून मतभेद होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने थोडी तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. कामाच्या व्यापात शरीराकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. डोकेदुखी, थकवा, झोपेचा अभाव यासारख्या त्रासापासून वाचण्यासाठी नियमित व्यायाम, ध्यान आणि संतुलित आहार तुम्ही घ्यावा. प्रवास योग जरी लाभदायी असेल तरी थकवा तुमचा वाढू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम आहे. अभ्यासात प्रगती होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना अपेक्षित यश सुद्धा मिळेल. तुमच्या प्रयत्नांमध्ये नशिबाची साथ लाभेल. तर एकंदरीत 15 ते 30 सप्टेंबर हा काळ मेष राशीच्या व्यक्तींना नवनव्या संधी देणारा आहे. काही आव्हाने असली तरी त्यातून मार्ग नक्की निघेल. या महिन्याचा शेवट होताना तुमच्या हातात यश, नवे अनुभव आणि आनंदाची काही क्षण नक्की येऊन थांबतीलच. म्हणूनच आत्मविश्वास, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून हा काळ घालवला तर जाता जाता सप्टेंबर महिना सगळं काही तुम्हाला देऊन जाईल असे तुम्हाला ठामपणे वाटणार आहे. हे होते मित्रांनो मेष राशीचे संपूर्ण 15 ते 30 सप्टेंबर दरम्यानचे राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.